भाजपचे प्रवक्ते काका कुडाळकर सध्या भाजपमध्ये नाराज आहेत. शिवसेनेकडून काका कुडाळकर यांना जिल्हा प्रमुख पदाची ऑफर असून कुडाळकर ती स्वीकारतील अशी चर्चा सध्या राजकीय कोट्यात आहे. आपली नाराजी कित्येक दिवसांपासून काका कुडाळकर यांनी भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे व्यक्त केली होती, पण याकडे भाजपकडून दुर्लक्ष केला जातोय. या नाराजीची कोंडी फुटली नाही तर कुडाळकर भविष्यात शिवसेनेच्या वाटेवर असल्याचे बोलले जात आहे. या नाराजी नाट्याबाबत आमचे प्रतिनिधी भरत केसरकर यांनी काका कुडाळकरांशी साधलेला हा संवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात केंद्रस्थान असलेलं ठिकाण म्हणजे कुडाळ. कुडाळ तालुक्याने अनेक मोहरे आज राजकारणामध्ये दिले, जे यशस्वी झालेले पाहायला मिळतात. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणातील एक व्यक्तिमत्व म्हणजे कुडाळातील काका कुडाळकर. शिवसेनेमध्ये असताना ग्रामपंचायत सदस्य, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, ते यानंतर काँग्रेसचे सरचिटणीस आणि जिल्हा परिषद अध्यक्ष अशी अनेक पदं भूषवल्यानंतर सध्या काका कुडाळकर भाजपमध्ये आहेत. मात्र भाजपमध्ये ते नाराज आहेत. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सध्या राजकीय लक्ष राहिलंय की काका कुडाळकर यांच्या नाराजीबाबत. ही नाराजीची कोंडी फुटणार का अशी चर्चा चालू असताना आज विशेष मुलाखतीमध्ये काका कुडाळकर यांची आपण चर्चा करतो. काका, काय सांगाल, राजकारणामध्ये अनेक पैलू बघितले, जिल्हा परिषद अध्यक्षपदापर्यंत तुम्ही गेलात, या जिल्ह्याचं नेतृत्व केला, मात्र काही दिवस भाजपमध्ये कुरबुरी सुरू आहे, भाजपमध्ये नाराजीचा सूर तुमच्या तुमच्या आहे, त्याचं नेमकं काय कारण काय आहे?
एक लक्षात घ्या की सातत्यानं एक शिवसेनेचा शाखा प्रमुख म्हणून झालेला माझा प्रवास आजपर्यंत हा संघटना आणि संघटना वाढीसाठी सातत्यानं काम केलेलं मी, आणि म्हणून ज्यावेळी भाजपामध्ये प्रवेश केला त्यावेळी संघटना वाढीसाठीच प्रयत्न करावे या एका उद्देशानंच आम्ही भारतीय जनता पार्टी निवडलेली होती. परंतु गेल्या चार वर्षाचा प्रवास पाहिल्यानंतर त्यामध्ये ज्या काही अडचणी होत्या त्या वारंवार पक्षश्रेष्ठींशी बोललं, परंतु आज मितीपर्यंत त्या त्यांची सोडवणूक होत नाही. अजूनही मी भारतीय जनता पार्टीकडे याबाबत सातत्यानं संपर्कही साधलेला आहे, वरिष्ठांचा माझ्याशी संपर्क आहे आणि याबाबतची निश्चित भूमिका भाजपची जर काही दिवसात सुटली नाही, त्यांनी जाहीर केली नाही, तर निश्चित मला माझ्या इतर बाबीचा ह्या विचार करावा लागेल, हे निश्चित आहे. आणि त्यामुळे मी सातत्यानं माझ्या सर्व पत्रकार बंधूंशी मंगळवारपर्यंत याबाबतची विस्तृत माझी भूमिका मांडेन आणि मंगळवारपर्यंत भारतीय जनता पार्टी याबाबत विशेषतः कुडाळ मालवणबाबत काय भूमिका घेते आणि कुडाळ मालवणबाबत नेमकी त्यांची पुढील राजकीय व्यूहरचना काय याबाबतचं जर स्पष्टीकरण झालं तर आनंदाची गोष्ट आहे. अन्यथा मंगळवारी मला सर्व पत्रकारांसमोर माझी भूमिका स्पष्ट करावी लागेल, हे निश्चित.
काका, राजकारणामध्ये तुम्ही सातत्याने बेधडकपणे बोलत राहिला, जिप अध्यक्ष नसताना अनेक कामं तुमच्या काम कार्यरत झाले. भाजपमध्ये आलात, भाजपमध्ये सत्ता केंद्र भाजप आहे, राज्यात तुमचं सरकार आहे केंद्रामध्ये, परंतु तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची कुठेतरी मुस्कटदाबी होते, कोंडी होते. ही मुस्कटदाबी होण्याचं कारण काय वाटतंय?
नाही नाही कार्यकर्त्याची मुस्कटदाबी असं म्हणणार नाही. आमची मुस्कटदाबी याचा अर्थ आम्ही ज्या भागाचं नेतृत्व करत असतो त्या भागाच्या विकासाला योग्य ती साथ मिळत नाही आणि त्यामुळे आमच्यावर अवलंबून असलेली जनता असेल, कार्यकर्ते यांचा भ्रमनिरास होतो. त्यावेळी आम्हाला वाटतं आमची घुसमट होती. वैयक्तिकदृष्ट्या आम्ही भारतीय जनता पार्टीत म्हणा, कोणत्याही पार्टीत म्हणा, पदासाठी असू देत नसतो, कामासाठी असूच देतो, परंतु कामाबाबत योग्य प्रतिसाद मिळत नाही आणि त्यामुळे या प्रकारची भावना आम्हाला व्यक्त करावी लागते.
काका, खरं तर राजन तेली, तुम्ही आणि संजय पडते एकेकाळी एक माहीर होता, ज्या पक्षामध्ये होतात, पक्षबांधण्यामध्ये तुमची रचना असेल, विरचना असेल आणि इतरांची साथ, यामुळे सातत्याने तुम्ही जिल्ह्यामध्ये तुमचा दबदबा होता. यानंतर तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नगरपंचायतच्या कुडाच्या ज्या निवडणुका झाल्या, भाजपने एक सदस्य म्हणून जी चंचू प्रवेश केला. खरं तर ही ताकद यानंतर तळकोकणामध्ये निर्माण झाली. वेंगुर्ला तुम्ही जिंकला, नंतर इतर सत्तास्थानं घेतली. मग असं होत असताना ही भाजप वाढवण्यामध्ये तुमचा मोठा वाटा आहे. भाजप ज्या जोमाने वाढली पाहिजे होती ती जोमाने कुडाळ आणि मालवणमध्ये का वाढू शकलं नाही असं वाटतं आपल्याला?
त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा असा आहे की भाजप वाढीच्यासाठी जे प्रयत्न तुम्ही म्हणताय की मी आल्यानंतर माझ्या माहितीनुसार कुडाळ तालुक्यात युतीमध्ये तीन किंवा चार सदस्य पंचायत समितीचे यायचे, परंतु माझ्या जबाबदारीनंतर स्वबळावर आम्ही दोन पंचायत समिती सदस्य निवडून आणू शकलो. आम्ही जिल्हा परिषदेमध्ये जरी यश मिळवलं नाही तरी बऱ्याच मतदारसंघात आम्ही दोन नंबरची मतं घेऊ शकलो. म्हणजे शिवसेनेनंतर भारतीय जनता पार्टीचा काही ठिकाणी नंबर लागला, नंतर स्वाभिमान पक्षाचा नंबर लागला, म्हणजे काँग्रेस पक्षाचा त्यावेळी नंबर लागला. मग अशा प्रकारे चांगली एक लढत आम्ही तालुक्यात निर्माण केलेली होती. परंतु सातत्यानं आमच्या मासिक सभांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे विचारत होते, भविष्याबद्दल जे काय विचारत त्याचे स्पष्टीकरण होत नव्हतं. यामुळे या ठिकाणी मोठं खंत निर्माण होत.
काका, लोकसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, चित्र काय असेल, शिवसेना तुमचा मित्र पक्षाला तरी सोबळा निवडणुका लढवू जाण्याची शक्यता आहे. काय वाटतं, अशा वेळी पक्ष नेतृत्वाने विधानसभेचा विचार करणं गरजेचं आहे असं वाटतं का आपल्याला?
निश्चित आता जे राजकीय जे वारे चाललेले आहे त्यानुसार एकत्रित निवडणुका व्हाव्यात या मताचा पुरस्कार सातत्यानं केंद्र स्तरावरचे भारतीय जनता पार्टीचे नेते करत आहेत आणि त्याचा विचार मात्र या मतदारसंघात झालेला दिसत नाही. युती होणार का? युती झाली नाही तर स्वतंत्रपणे उमेदवार उभा केला पाहिजे का? स्वतंत्रपणे उमेदवार उभा केला पाहिजे असेल तर विधान परिषदेची काय तयारी असेल का? आणि त्यामुळे आमच्यासारखा मुळामध्ये सातत्यानं रणनीती आखणारा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याचे हे पचनी पडत नाही की एवढं दुसऱ्यावर अवलंबून सातत्यानं काम करणं हे जे चाललंय ते पसंत पडत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी ही परिस्थिती आज निर्माण होते की कशा प्रकारची रणनीती आहे, काय करावं याचं खालच्या कार्यकर्त्यांना ज्ञानच नाही.
तुम्ही जी नाराजी काही दिवसापूर्वी व्यक्त केलेली होती, पक्ष नेतृत्वासमोर नाराजी तुम्ही मांडली आहे का आणि त्याने पक्ष नेतृत्वाने काही दखल घेतली आहे का?
मी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. याबाबतचे काही प्रश्न आहेत ते जिल्हाध्यक्षांसमोर मांडलेले आहेत. त्याला योग्य प्रकारचा प्रतिसाद मिळतो का हे मी पाहतो आहे. योग्य प्रकारचा प्रतिसाद मिळाल्यानंतर निश्चित मी त्याचा विचार करेन, परंतु जस जसा वेळ जाईल तस तसा मात्र संधी निश्चित स्वरूपात हुकणार आहे. आणि यापुढे मी मात्र कुडाळ मालवण मतदारसंघाचं नुकसान कोणालाही कोणाकडूनही होऊ नये अशा प्रकारच्या विचारानं चालणार.
काका, सोशल मीडियावर चर्चा चालू आहे, काका कुडाळकर नाराज, काँग्रेसमधून विधानसभा लढवण्याची शक्यता आहे म्हटलं जातं, शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पद मागल्याची चर्चा आहे, काय नेमकं त्याच्यामध्ये तथ्य आहे?
एक लक्षात घ्या, काका कुडाळकर या व्यक्तीनं गेली तीस वर्ष एक शिवसैनिक, शाखा प्रमुख ते जिल्हा परिषद अध्यक्ष इथपर्यंतचा प्रवास केलेला आहे. आणि हा प्रवास करताना कुडाळमधील जनतेनं, कुडाळमधील प्रत्येक कार्यकर्त्यानं अतोनात प्रेम दिलेलं आहे. आता काका कुडाळकरची जबाबदारी आहे या प्रेमातून उतराई होण्याची. कुडाळ मालवण मतदारसंघाला एक चांगलं अस्तित्वाची जाणीव करून देण्याचं आहे, ते काम निश्चित काका कुडाळकर करणार. आणि त्यामुळे कुडाळ मालवणच्या भल्याचा जो विचार करेल, कुडाळ मालवण मतदारसंघ उभारणीचा जो विचार करेल आणि जो नेतृत्वाची संधी देईल त्याचं त्या ठिकाणी निश्चित काका कुडाळकर जाणार आहे.
एक महत्वाचा प्रश्न, काँग्रेस सध्या म्हणावं तशी स्ट्रॉंग वाटत नाही कुडाळ मालवणमध्ये. हा विचार करता काँग्रेसने तुम्हाला ऑफर दिली विधानसभेची तर मी स्वीकारणार आहात का?
मी अजून कोणत्याही निर्णयाप्रत आलेलो नाही आहे. मी सर्व पक्षाची ज्यांनी ज्यांनी मला विचारलं पक्षप्रवेशाबाबत त्या सर्व पक्षांचा मी अत्यंत आभारी आहे, कारण त्यांनी जे जे विचार मांडले ते कुडाळ मालवणच्या भवितव्याच्या दृष्टीने आहे, परंतु त्याची पूर्णत्वाकडे गेल्यानंतर मी त्याचा विचार करणार आहे.
काका, ही सगळी चर्चा चालू असताना शिवसेनेकडून जिल्हा प्रमुख पदाची किंवा उमेदवारी संदर्भात काही ऑफर वगैरे तुम्हाला आली आहे का?
अजूनपर्यंत कोणतीही ऑफर आलेली नाही. <clears throat> ज्यांनी ज्यांनी माझ्याशी चर्चा केली त्यांनी सन्मान केला जाईल, सन्मानपूर्वक वागणूक दिली. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी माझ्याशी संवाद साधला ज्या ज्या पक्षाच्या प्रमुखांनी, त्या सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आहे, कारण त्यांनी चांगल्या प्रकारचा सन्मान दिलेला आहे. हा काका कुडाळकरचा सन्मान नाही, हा कुडाळ मालवण मतदारसंघाचा सन्मान आहे आणि त्यामुळे तो सन्मान माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे.
संपूर्ण जिल्ह्याने बघितलंय, संजय पडते आणि काका कुडाळकर ही जोडगळी सिंधुदुर्गच्या राजकारणात कितीतरी प्रसिद्ध झालेली पाहायला मिळाली. उजवे डावे तुम्ही मानले जातात जिथे जाल तिथे. खरं तर संजय पडतेंचं संघटन कौशल्य आणि तुमचं नेतृत्व कलागुण याच्यावर सातत्याने तुम्ही विजय मिळवत आलात. काय पुन्हा एकदा संजय पडते आणि काका कुडाळकर एकदा एकाच पक्षात पुन्हा भविष्यात पाहायला मिळतील असं वाटतं का आपल्याला?
संजय पडते काका कुडाळकर म्हणजे राजकारणात आम्हाला संताजी धनाजीची जोडी म्हटली जाते आणि त्यामुळे कळस कापून आणण्याची जबाबदारी ज्या ज्यावेळी मिळाली त्यावेळी ती आणली, परत मिळाली तर त्याच तर्फेनं कळस कापण्याची मनगटातील ताकद अजूनही तीच आहे. आणि त्यामुळे जिथं सांगितलं मगाशी कुडाळचा सन्मान होत असेल आणि त्या सन्मानासाठी जी जी मंडळी माझ्याबरोबर येतील, जे जे बळ मिळेल ते बळ मी स्वीकारणार.
काका, राजकारणामध्ये जर त्याला काय महत्व नसतं, जेव्हा संधी येते तेव्हा षटकार खेचायचा असतो. भविष्यात तुम्हाला शिवसेनेचं नेतृत्व करण्याचं, आता जिल्हा प्रमुख पद मिळालं तर शिवसेनेमध्ये भगवा जिल्हा करण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही तरी रणनीती आखू शकता? काय वाटतं, शिवसेना जर तुम्हाला नेतृत्व शिवसेना दिलं तर ह्या जिल्ह्यामध्ये तुम्ही संघटना मजबूत करू शकाल वाटतं?
एक महत्वाचं म्हणजे मी अत्यंत अभिमानानं सांगेन की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मी थेट राजकारणात आलो तो शिवसैनिक म्हणून आलो आणि बाळासाहेबांचा नेतृत्वाखालील शिवसैनिक होतो. मी ज्यावेळी या जिल्ह्यात शिवसैनिक शाखा प्रमुख म्हणून झालो, आज त्यातील कित्येक नेते हे जिल्ह्यात दिसत सुद्धा नव्हते. त्यामुळे मी मूळचा शिवसैनिक आहे आणि त्यामुळे पण त्याचबरोबर ज्यावेळी मी <clears throat> राणेसाहेबांबरोबर काँग्रेसमध्ये गेलो, काँग्रेसच्या नेतृत्वाने मला सन्मान दिला आणि त्यामुळे <clears throat> मगापासून सांगितलेला मुद्दा एकच महत्वाचा आहे की मी सैनिक असल्यामुळे आजही लढण्याची ताकद मनगटात तीच आहे, पण माझी लढाई ही कुडाळ मालवणच्या सन्मानासाठी असेल.
काका, एकंदरीत विचार करता कुडाळ बाबत आपण बोलता, आपलं प्रांजळ मत असं आहे की कुडाळच्या स्थानिक नेतृत्वाला इथे जे कोण कुडाळचं असेल ह्याला खरं तर इथली उमेदवारी मिळाली पाहिजे असं आपल्याला वाटतंय का?
मी काय सांगितलं, पंचवीस वर्ष कुडाळकडे आणि तीस वर्ष मालवणकडे नेतृत्वाची संधी मिळाली नाही. यावेळी पक्षाचं नेतृत्व काही वेळा मिळालं, परंतु ज्यावेळी पक्षाचं नेतृत्व मिळालं त्या नेतृत्वावर सुद्धा एक दबाव होता आणि त्यामुळे त्या नेतृत्वाचा फायदा कुडाळला होऊ शकला नाही. आज मात्र कोणत्याच पक्षाचं तसं नेतृत्व कुडाळकडे नाहीये, मालवणकडे नाहीये आणि त्या नेतृत्वाचा फायदा या जनतेला होतो असं दिसत नाहीये. आणि त्या अनुषंगानं मी आज विचार करतोय, माझ्यावरचे सहकारी त्या अनुषंगानं विचार करतायत, जे कोण आहेत माझे सहकारी सर्वांनी एकच विचार केलेला आहे की या वेळी कुडाळ मालवण मतदारसंघाला कुठेतरी नेतृत्वाची संधी मिळावी अशी प्रत्येकाची इच्छा.
काका, दोन्ही निवडणुका जवळजवळ समीप येऊन ठेपलेल्या आहेत. अजून तुम्ही तुमचे पत्ते ओपन केलेले आहे, काय वाटतंय चतुर्थीच्या आधीपर्यंत तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा?
मी आपल्याला सांगितलं की मी साधारण माझ्या भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेबाबतची भूमिका मी या एक दोन चार दिवसात निश्चित स्वरूपात मांडेल. पण मला वाटतं कुडाळ मालवणची निवडणूक असेल किंवा या महाराष्ट्रातील या भागातील निवडणूक असेल, ही फार वेगळ्या पद्धतीनं लढविली जाईल, वेगळ्या इश्यूवर लढविली जाईल अशा प्रकारचा होरा आहे. आणि त्यामुळे आज मितीस तरी कोणतेही पत्ते ओपन करणं हे शहाणपणाचं होणार नाही असं वाटतं, परंतु निश्चित योग्य ती दिशा या चतुर्थीपर्यंत स्पष्ट होईल.
धन्यवाद. आपलं सोबत होते काका कुडाळकर. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये धुरंधर नेतृत्व म्हणजे काका कुडाळकर. जिल्हा परिषद अध्यक्ष पद भूषवल्यानंतर खऱ्या अर्थाने काका कुडाळकरांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष कसा असा हे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला दाखवून दिलं. निश्चितच भाजपमध्ये गेल्यानंतर गेले काही दिवस काका कुडाळकर नाराज आहेत. पक्ष नेतृत्वाकडे नाराजी कळवल्यानंतर अजून पक्ष नेतृत्वाने म्हणावं तसं त्यांना प्रतिसाद न दिल्यामुळे काका कुडाळकरांनी आपली जी घुसमट होती ती सिंधुदुर्ग लाईव्हकडे स्पष्ट केली. निश्चितच शिवसेनेचे मातब्बर असलेले नेतृत्व करण्यामध्ये काका कुडाळकर भविष्यामध्ये काय भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. निश्चितच काका कुडाळकर जर सेनेकडे गेले तर सेनेला एक चांगला मोहरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मिळेल, यात कोणताही वाद नाही. मात्र गणेश चतुर्थीपूर्वी कुडाळकरांनी आपले पत्ते ओपन करू असं स्पष्ट केले आहे. निश्चितच काका कुडाळकरने काका कुडाळकरांना भाजपने थोपवलं नाही तर एक फार मोठं नुकसान भाजपला तळकोकणातील कुडाळ तालुक्यासह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात होईल, यात कोणताही वाद नाही.